नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे आणि संडे असल्यावरती संतोषला सुट्टी असते, त्यामुळे आज संतोषला आहे विकली ऑफ. त्याच्यामुळे आज काही ना काही आपली एक्स्ट्रा कामं असतात ती आमची असतात. जसं की सकाळी आमचं आज थोडं किचनमधली साफसफाई करून झाली आणि आता संध्याकाळ झाली आहे, तर आम्हाला आमची जी दुसरी सोसायटी आहे तिथे पण आम्हाला जायचं आहे. आता आमचं मेंटेनन्स वगैरे पे करायचं बाकी आहे, तर तिथे जाऊन ते करून यायचं आहे आता. आणि त्याच्यानंतर आज काहीतरी स्पेशल असं बनवायचं आहे संतोषसाठी. खूप दिवस झाला खरं तर आम्ही चिकन बनवलंच नाही आहे, खूप महिने झाले मला वाटतं ना आपण चिकनच नाही बनवलं आहे. तर आज काहीतरी चिकनची रेसिपी बनवायची, तर संतोषला म्हटलं आज काहीतरी मी तुला वेगळं बनवून देणार आहे. तर बघूया आता थोड्या वेळाने ते बनवायचं आहे. अजून चिकन आणायचं पण आहे खरं तर. संतोषला म्हटलं जाऊन तू चिकन आण, कारण मी चिकन आणायला कधी जात नाही, मला आवडत नाही चिकन आणायला जायला. त्याच्यामुळे खरं तर <laughs> मी मध्ये सोडलं होतं थोडंसं चिकन खायचं, पण नंतर ना काय माहिती खायची इच्छा झाली, म्हटलं आण तू, मग बघूया म्हटलं काय बनवायचं आहे ते. तर आत्ता आम्ही आधी पहिल्यांदा आमचं काम आहे ते जरा करून येतो. चला आता. तर ते संतोष पण इथे रेडी झालेला आहे. संतोष <laughs> हां, नाही नाही, गाडी नाही बुकिंग करायचं आहे, वॉक करत जायचं आहे आपल्याला.
चल आहे, चल गाडी बुकिंग कर पटकन.
<laughs> संतोषला आता गाडी बुकिंग करून जायचं सवय झाली आहे.
अरे येताना चालत येऊया.
नाही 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 नाही, माझा वॉक पण व्हायचं आहे, त्याच्यामुळे आता वॉक करतच जाऊया आणि बघूया जमलं तर येताना पण वॉकच करायचं आहे खरं तर.
आता म्हणते तिकडे येताना नाही ना, काळोख असणार.
नाही नाही, काळोख असला तर मग आपण रॅपिडोनेच येऊ, रॅपिडो बरं पडतं असं रिक्षाने.
ठीक आहे, मग चल पटापट चालत जाऊया.
पण आता ते वॉक पण होईल ना त्यानिमित्ताने, त्याच्यामुळे. चला आता आम्ही आता आमचं जे काम होतं ते करून झालेलं आहे आणि आता चाललेलो आहोत परत घरी. तर घरी जाताना पण परत काम आहे, जरा विचार चाललाय की संतोषला पण ड्रायव्हिंग क्लासेस चालू करायचे.
आता आपण कुठे चाललोय? आता आता विचारपूस करायला चाललोय आम्ही.
हां, थोडी विचारपूस करायला जायचं आहे आता.
वैशू काय करते? चिकन बनवलं की नाही?
आली आहे आता मी किचनमध्ये आणि चिकन बनवायचं आहे. खूप खूप म्हणजे खूप महिन्यांनी खरं तर आम्ही चिकन आणलं आहे. तर आता त्यासाठी म्हणजे चिकन जे बनवणार ते रस्सा नाही बनवणार आहे, त्याच्यासाठी मग डाळ आणि भात पण ऑलरेडी गॅसवरती चालू आहे. आणि इथे चिकन आणलेलं आहे आणि किती संतोष 1 किलो चिकन आणलं आहे आणि खूप जास्त होतं खरं तर 1 किलो चिकन आम्हाला. पण मला खरं तर एक वेगळी रेसिपी बनवायची होती, त्याच्यासाठी मी संतोषला सांगितलं होतं की फुल काय फुल कोंबडी ना,
हा.
ओके.
पूर्ण कोंबडी आण म्हणून. पण नंतर मीच त्याला म्हटलं की नको आणू फुल कोंबडी, मला कसं तरी वाटतं ते फुल कोंबडी असं एक म्हणजे तसं बनवायचं. म्हटलं नको, तू पीसेस करूनच आण, म्हणून त्याने माझं ते पीसेस करून आणलेले आहेत.
पण तू कुठली बनवणार आहेस चिकन तू?
तर म्हणजे रस्सा नाही बनवणार आहे, त्याच्यामध्ये सुक्का बनवणार आहे आणि एकदम इझी आणि असं झटपट बनवणार आहे. तर आता त्यासाठी ॲक्च्युली ही रेसिपी जी आहे ज्या कोरिओग्राफर फराह खान आहे त्यांची आहे, पण मी थोडंसं माझे चेंजेस असणार आहे ह्या रेसिपीमध्ये, कारण त्यांनी जे इन्ग्रेडियंट सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये मस्टर्ड ची जी पेस्ट असते ती लागते, ती माझ्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये लसूण आणि लिंबू. आता हे मला मिक्सरला लावून घ्यायचं आहे, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे 1 किलो चिकन आणले आणि मी जरा म्हटलं थोडेसे मोठे मोठे पीसेस ठेवाच, म्हटलं आपलं ते रस्सासारखंच बनवायचं नाही आहे, त्याच्यामुळे थोडे मोठे मोठे पीसेस ठेव.
1 किलो चिकन आणलेलं आहे. हे बघा. आणि आता काय चटणी बनवते?
आणि आता हां,
चटणी म्हणजे हा.
आता मी याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे आणि थोडासा पुदिना घेते. आणि ही कोथिंबीर नाही, याला काय म्हणतात ते, लसूण लसूण घेतलेली आहे.
लसूण. आणि काय टाकणार आहे त्याच्यात?
आणि बस एवढंच टाकून याच्यामध्ये मी पेस्ट बनवून घेते बिना पाण्याची, पाणी न टाकता. आता मी ही पेस्ट बनवली पण ती बारीक नाही झाली, त्याच्यामुळे मी लिंबू त्याच्यात थोडं टाकते, कारण मला पाणी नाही टाकायचं आहे ना, त्याच्यामुळे थोडासा ॲक्च्युली एक लिंबू मी घेतलेला आहे, अर्धा लिंबू चिकनला लावलेला आहे ऑलरेडी आणि अर्धा ह्याच्यामध्ये घेते आता. आता ही माझी पेस्ट बनवून झालेली आहे, याच्यात मी मिरची वगैरे नाही टाकली आहे. आता आपण चिकनला मॅरिनेट करूया. आता मॅरिनेट करण्यासाठी मी माझ्याकडे चिली फ्लेक्स आहे तर ते टाकते, अंदाजानेच टाकते आहे मी. आणि आमचा हा मालवणी मसाला हे पण टाकते मी. चवीनुसार मीठ टाकूया, 2 चमचे तरी लागलेच कारण 1 किलो आहे. आता त्याच्यात आपण ही बनवलेली जी पेस्ट आहे ती पण टाकूया.
आणि किती मिनटं ठेवायची काय असं?
काय मॅरिनेट करत नाही ठेवायचं आहे, फक्त हे लावून घ्यायचं आहे आपल्याला.
हा. लगेच बनवणार?
हो हो, लगेच. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये मस्टर्ड ऑइल टाकते मी, राईचं तेल. आता ह्याच्यामध्ये मी राईचं तेल टाकते. हा पॅन मी खूप टायमाने यूज करायला घेतला, मी खूप कमी यूज करते कारण हा जड खूप आहे खरं तर. आणि थोडं आपल्याला जास्तच तेल घ्यायचं आहे, त्याच्यात पण मी टाकलं आहे आणि याच्यामध्ये पण थोडं जास्त घेतलं आहे.
एवढं कमी पडेल की जास्त होईल?
माहिती नाही, बघूया अंदाजे, फर्स्ट टाइम बनवते ना त्यामुळे माहिती नाही. ही जरी फराह खानची रेसिपी असली तरी मी ही माझ्या
पण ते तुझ्या पद्धतीनेच बनवले, ते वेगळी आहे आणि हे वेगळी आहे.
हां ते मी माझ्या पद्धतीने इन्व्हेंट केलं आहे थोडंफार त्याला. सगळेजण आपापल्या पद्धतीने इन्व्हेंट करतात, तसं मी केलेलं आहे.
आणि याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे,
आणि
कारण राईचं तेल आहे तर मी कढीपत्ता कंपल्सरी टाकतेच टाकते. मग जरा सुगंध छान येतो राईच्या तेलाला.
म्हणजे राहायचं हे ना वास येत नाही ना.
राईचा स्मेल उलट किती छान सुगंध येतो माहिती आहे ना.
हां.
राईच्या तेलामध्ये जर कढीपत्ता फोडणीला लागला ना खूप सुंदर स्मेल येतो. केसर तर मला विचारायला काय बनवते मम्मी असं विचारायला येईल मला. आणि आज केसर तर सारखं चाललेलं आहे, मम्मी काय बनवणार आहे चिकनचं, काय बनवणार आहे, कारण तिला माहिती आहे आज काहीतरी वेगळं बनवणार आहे. कारण संतोषला मी कालच बोलली की आपण काहीतरी आज ना चिकनचं बनवूया म्हणून.
पण ॲक्च्युली आपण दुपारीच बनवणार होतो.
तर दुपारी बनवणार होतो पण ना नाश्ता जास्त झाला होता सकाळी, त्याच्यामुळे मी दुपारी नाही बनवलं. आणि म्हणून म्हटलं सर संध्याकाळी बनवूया. संध्याकाळी जरा काम पण होतं बाहेर, तर त्याच्यामुळे म्हटलं सर तेव्हाच बनवूया आपण, तेव्हाच मग चिकन घेऊन येऊया. संतोषला आराम भेटला ना त्याच्यामुळे दुपारी, नाही तर दुपारी जावं लागलं असतं.
हम्म.
आता मी एक एक पीस करून टाकते. माहिती नाही मला खरं तर याच्यात राहणार आहे की नाही सगळं, पण सगळं ठेवायचं आहे.
बरोबर राहणारच नाही का, लहान पडणार आहे.
नाही पण सगळं ठेवायचंच आहे, कारण त्याला इथं ना शिजायला पण टाइम लागतो रे, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून चालणार नाही आहे.
मग कढईमध्ये टाकलं असतंस तर
कढईमध्ये उलट नाही राहिलं असतं.
याच्यावरून झाकण ठेवते.
आता बघूया, हे राहील राहील करूया, ऍडजस्ट करूया, राहील.
नाही नाही राहणार. नाही
आता बघूया संपतं की नाही ते चिकन. जर टेस्टी लागलं तर मला वाटतं 1 किलो पण संपणार आहे खरं तर.
नाही, टेस्ट लागली मग काय राहणार नाही म्हणायचं.
कारण हा टेस्ट चांगली लागलं की बरोबर मग केसर पण खाते आवडीने, नाहीतर केसर ते रस्स्यामधलं तर केसर खातच नाही खरं तर.
हा, रसामध्ये नाही खाते, ड्राय असेल तरच खाते जास्त.
नाही बिलकुल नाही खाते. अरे थोडं थोडं जागा करावी लागेल मला. करते कशी कशी ऍडजस्ट करते, नंतर मग थोडंसं ते हे होईल ना, आकसलं जाईल थोडं, शिजेल तसं, त्याच्यामुळे
हा, आकसतील त्याच्यामध्ये. हम्म. पण याच्यावरून थोडं ढाकण ठेवायचं आहे ना.
हा झाकण पण ठेवायचं आहे, थोडं पाणी पण टाकायचं आहे याच्यामध्ये आपल्याला.
पाणी टाकायचं आहे.
हा आता हे जे मसाला आपण मिक्स केला होता तेच पाणी त्याच्यामध्ये टाकून देऊया. आणि असं खरं तर त्याच्या वरून पण नाही घेतलं पाहिजे पाणी ते, तर एका साईडनेच टाकते
स्लोवरती करणार, फास्टवरती करणार, गॅसवर कसं? फास्ट.
स्लो स्लो गॅसवर. काय आता मसाला पण उतरला नाही पाहिजे ना चिकनचा ह्याच्या आतमध्ये तो टाकलेला आहे. आता मी एवढा हे कढई भरून पाणी टाकलेलं आहे चिकन बरोबरच.
पण स्टार्टिंगला काय फास्ट करायचा काय गॅस?
हा स्टार्टिंगला करूया जरा कढ येईपर्यंत, मग बारीक करूया.
चला, इकडे डाळ पण झालेली आहे, फक्त फोडणी द्यायची आहे.
हा आता डाळी आत्ता तरी नाहीच द्यायची फोडणी अशी पण
फोडणी तर आपण देत नाही म्हणा. अशी पण आपण फोडणीची कुठे डाळ खातो.
नाही, जास्त करून तर आम्ही फोडणी नाही देत डाळीला, डायरेक्टच त्याच्यात कोथिंबीर हळद वगैरे टाकून बनवतो.
चालेल.
डाळीत आपण सहसा तेल नाही टाकत ना?
तेल नाही, ते फोडणीच नाही टाकत ना, आता तेल काय आहे त्याच्यामुळे मग आम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये भाजीमध्ये जे काय असतं तेच तेल असतं. त्यामुळे हल्ली तर खरं तर माझं मस्टर्ड ऑइलच जास्त होतं. ते जे आपलं नॉर्मल आणते मी, कोणता आणते आपण शेंगदाण्याचं आणतो ना तेल, ते तर माझं महिनाभर पण संपत नाही खरं तर.
काय? हां, ग्राउंडनट.
आम्ही तेल खरं तर खूपच कमी वापरतो, पण असं काय असलं का मग थोडंसं लागतं ना तेल. तर आज थोडं आहे तेल, त्याच्यावरती झाकण ठेवूया. थोडासा कड आला का मग बारीक करून झाकण ठेवूया. थोडा कड यायला सुरुवात झालेली आहे, तर आपण झाकण ठेवूया आणि बारीक गॅस करूया आणि छानपैकी शिजवून घेऊया आता. तर तोपर्यंत मी डाळीला पण फ्राय करून ठेवते. डाळीमध्ये कोथिंबीर टाकून. आत्ता माझी 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि मी गॅस फास्टच ठेवलेला आहे. मी स्लो सांगितलं होतं मगाशी, पण मी फास्टच ठेवला. म्हटलं कधी होईल माहीत नाही स्लोवरती, त्याच्यामुळे. आणि त्याला पलटी मारते, टर्न करते चिकनला, कारण खूप छान स्मेल येतो ना.
स्मेल किती सुंदर येत आहे बघ. हां.
आता कसं टेस्ट लागते माहिती नाही. आता आपण ह्याला दुसऱ्या साईडने पण शिजण्यासाठी म्हणून टर्न करून घेऊया. शिजलेलं तर वाटतंय ते ना, आता ह्याच्यामध्ये आता हे असं
हां, तर एकदा पलटी मारून घे ना.
नाही, अजून 15 मिनटं शिजवायला पाहिजे आपल्याला. तर हे सगळे एक मी पलटी मारून घेते यांना.
चिमट्याने पलटी मारली असतं काय झालं असतं?
चिमट्याने ते कसं मोठे पीस असते तर आपण चिमट्याने करू शकलो असतो ना, असं मला वाटतं. हां, आता हे छोटे छोटे पीस आहेत ना, म्हणून मी याने करते.
चमच्याने पण जमतात, काटा आहे का?
हां, काट्यावरलाच घेतलं आहे म्हणूनच मी. तर हे सगळे पलटी मारून घेतलेले आहेत. आता परत अजून 15 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा ते पाऊण तास शिजवायचं आहे. शिजलेलं तर आहे, कारण बघा आता आतमध्ये पोक जातो आहे, शिजलेलं आहे, पण अजून छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी थोडं बारीक गॅसवर करते ना संतोष, थोडं बारीक गॅसवरती छान अजून शिजवू, 15 मिनटं तसंच ठेवूया.
हम्म.
आता चिकन झालेलं आहे बनवून आणि आता गॅस बंद करते.
मस्त छान दिसतं सुका सुका.
आता बघू कसं लागतंय ते.
चला आता जेवायला घेऊया आपण.
आता बसलेलो आहोत आम्ही जेवायला आणि केसरला लेग पीस दिलाय आणि एक पीस दिलाय. माहीत नाही खाणार की नाही ती, एवढं नाही खात ती खरं तर तेवढं पूर्ण. आता बघूया, चल केसर टेस्ट करून दाखव. लेग पीस घ्यायचं, मी पण करते टेस्ट.
बघ पहिले केसर खाते, बघूया.
हां, शिजलं तर मस्त आहे. गरम आहे केसर.
एक बाईट मार, माहिती पडेल काय.
शिजलं छान आहे ना. कसं आहे?
छान आहे.
खरं खरं सांगा, नाही आवडलं तर नाही आवडलं सांगा.
अशी तू खाऊन बघ.
तर मी खाऊन बघ.
छान शिजलंय, मस्त आहे.
शिजलं तर मस्त आहे का, एवढा शिजवलं म्हटलं ते शिजणारच ना चांगलं.
केसर कसं आहे खरं सांग.
आवडलं, छान आहे. आणि टेस्टला पण ते आपण लिंबू वगैरे टाकलाय ना, त्यामुळे मस्त आंबट वगैरे पण लागतात. ते वरून पण लिंबू प्यायला पाहिजे ना.
नको, जाऊ दे, मला पण एवढं आंबट नाही खायचं आहे ना.
हां खरं तर संतोषची सध्या औषधं चालू आहेत, त्याच्यामुळे त्याला जास्त आंबट वगैरे नाही खायचं. बाकी छान झालंय, तुम्ही पण असं बनवून बघा. मी एक्झॅक्टली त्यांच्या रेसिपीने नाही बनवलं फराह खानच्या, थोडं माझं त्याच्यामध्ये ॲड केलं, पण छान झालं आहे. आता एकदा मी ते मस्टर्ड आपण सॉस असतो ना तो टाकून बघायचा.
मस्टर्ड सॉस ना.
हां, तो त्याच्यामध्ये ते म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये तो टाकला होता. आणि ऑलिव्ह ऑइल मी खरं तर संतोषला सांगितलेलं आणायला, पण त्याला नाही भेटलं इथे ना, त्याच्यामुळे नाही आणलं.
ठीक आहे ना, नेक्स्ट टाइम कधी बनवू.
नेक्स्ट टाइम आपण परत त्याचे ट्राय करू. पण छान झालं हे, पण टेस्टी झालं, टेस्टला चांगलं झालं. बाकी तुम्हाला कसं वाटला? हा गरम लागतंय. बाकी तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कर.
काय बोलले?
Subscribe.
मला वाटलं सबस्क्राईब करा तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye आणि Good night.
Bye. Good night.